कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी बांधवांनो, आता भोगवटदार वर्ग 2चे वर्ग 1 मध्ये रूपांतर सोप्या शब्दात आणि सोप्या माहितीमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. लक्षात घ्या, भोगवटदार वर्ग 2 प्रतिबंधित मालकी ठराविक अधिमूल्य प्रीमियम भरून रूपांतर करता येणार आहे. पहिल्यांदा आहे हस्तांतरणावर निर्बंध. या जमिनीच्या विक्री किंवा हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्याची परवानगीची आवश्यकता असते. तर मर्यादित अधिकार, सरकारद्वारे दिलेल्या जमिनीचा वापर विशिष्ट अटी व शर्तीचे पालन करूनच करता येते. आता भोगवटदार वर्ग संपूर्ण मालकी निर्बंधमुक्त हस्तांतरण. रूपांतरण नंतर जमिनीच्या विक्री किंवा हस्तांतरणासाठी कोणत्याही परवानगीची गरज नसते. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण अधिकार सुद्धा भोगवटदार वर्ग 1 मध्ये मिळणार आहे. तर ठराविक अधिमूल्य प्रीमियम भरून जमीन निर्बंध मुक्त होते व मालकाला पूर्ण हक्क या ठिकाणी मिळतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.